Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
परांडा तालुक्यातील हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवाळे नगर शेळगाव या ठिकाणी दिनांक तेरा, चौदा व पंधरा ऑगस्ट या दिवशी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण निवृत्त शिक्षक त्र्यंबक शेवाळे, पोलीस पाटील शीतलताई शेवाळे, भीमराव वाणी, बापूराव मगर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांची भाषणे, संदेशे आते हैं या राष्ट्रभक्तीपर गीतांवर सुंदर लेझिम बसवण्यात आली होती. त्याचबरोबर जिस देश में गंगा रहता है, मेरा मुल्क मेरा देश या राष्ट्रभक्तीपर गीतावर विद्यार्थ्यांनी सुंदर असा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमासाठी शेवाळे नगर वस्तीवरील बहुसंख्य महिला, भगिनी, पुरुष व आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन शिक्षिका रुपाली हजारे व भाग्यश्री देवकर यांनी केले. प्रास्ताविक व आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक अनिल गिरी सर यांनी केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परांडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.